शेतरस्ता मोकळा न करून दिल्यानं शेतकऱ्यांचे दुसऱ्यांदा तहसील समोर आमरण उपोषण. एकवीस महिने उलटूनही मौजे शेळद येथील व्याळा हा शेतरस्ता मोकळा करून न दिल्यानं त्यावर लगेचच निर्णय घेऊन शेतरस्ता मोकळा करून देण्यात यावा, यासाठी शेळद येथील सात शेतकऱ्यांनी शुक्रवारी तीस ऑगस्टपासून बाळापूर तहसील कार्यालयाच्या समोर किल्ल्याच्या पायथ्याशी दुसऱ्यांदा आमरण उपोषण सुरू केले. तसेच शेत शेतरस्ता मोकळा न झाल्यास आगामी पोळा सणाच्या पर्वावर शेतकऱ्यांच्या बैलांना सुद्धा उपोषणस्थळी बांधू असा इशारा उपोषणकर्ते शेतकऱ्यांनी दिलाय. एकवीस महिने उलटून गेले तरी देखील प्रशासनाने मौजे शेळद येथील व्याळा शेतरस्ता मोकळा न करून दिल्याने अखेर सात शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर दुसऱ्यांदा आमरण उपोषण सुरू केले. रामसिंग प्रतापसिंग पवार, सुभाष भाऊराव गाठे, जयसिंग बाबन पवार, भिकाजी जगदेव पवार, बाबुराव वामन अवचार, बबन वामन वानखडे, अजबराव शामराव गाढे हे सात शेतकरी आमरण उपोषणास बसले असून माजी सरपंचांसह शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
रामसिंग प्रतापसिंग पवार, शेळदवासी आणि माझे सर्व कास्तकार बंधू, आम्ही रस्त्यासाठी मागणी करत आहो एका वर्षापासून. एका वर्षापासून नजूलपर्यंत पोचलो आणि नजूलला एक लाख रुपये खर्च करून आम्हाला आजपर्यंत ते नजूलवाल्यांनी मापणी करून पूर्ण न्याय दिला नाही. तहसीलदारासमोर बी आम्ही वारंवार चकरा करून तहसीलदारांनीच आजपर्यंत आम्हाला न्याय दिला नाही. जर आम्हाला या रस्त्याचा न्याय मिळाला नाही तर उद्यापासून आम्ही आमच्या गुरा जनावरासहित इथं उपस्थिती देऊ आणि रस्ता मिळेपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.